कंत्राटी महिला डॉक्टर नाहील खतीब कामगार यांची सखोल चौकशी करून कारवाई करावी. हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रखर हिंदुत्ववादी नेते रामसिंग भाऊ बावरी नाशिक यांच्याविरुद्ध कंत्राटी महिला डॉक्टर नाहील खतीब माध्यमातून बदनामी करण्याचा घाणेरडा डाव उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. घटना नाशिकमध्ये घडली. एका वृद्ध व्यक्तीला गंभीर अवस्थेत रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेले पाहून रामसिंग बावरी यांनी तात्काळ एकशे आठ रुग्णवाहिका बोलावली. मानवतेच्या नात्याने मदतीचा हात पुढे केला. परंतु त्यानंतर जे घडलं ते धक्कादायक होतं. डॉक्टर नाहील खतीब नावाच्या कंत्राटी महिला डॉक्टरने रुग्णवाहिकेतील सेबेला हळताळ फासला. ती डॉक्टर म्हणाली, "मैं क्या संपूर्ण द्वारका फिरू का?" असा उद्धट सवाल करत तिने वृद्ध रुग्णाला रुग्णवाहिकेतून उतरवले. बावरी यांनी यावर माणुसकीने बघा असे सांगताच सदर डॉक्टरने शिवीगाळ, धक्काबुक्की केली आणि पोलिसात खोट्या तक्रारीची धमकी देण्यास सुरुवात केली. या प्रकारामुळे उपस्थित लोकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली. सूत्रांच्या माहितीनुसार सदर विरोधात यापूर्वीही रुग्ण व सहकाऱ्यांनी तक्रारी केल्या आहेत. तिच्या वागणुकीमध्ये उद्धटपणा, मानसिक अस्थैर्य आणि रागीटपणा असल्याच्या बातम्या समोर आल्या आहेत. दोन लग्न, वैयक्तिक जीवनातील अस्थिरता आणि कटू अनुभवांच्या मालिकेमुळे तिच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जात आहे. त्या महिलेला पाठिंबा देण्यासाठी पोलीस ठाण्यात आलेले लोक हे सोळा ऑगस्टच्या दंगलीत सहभागी मुस्लिम आरोपी होते आरोपी होते. तसेच सातपीर दर्गा प्रकरणात पोलिसांवर दगडफेक करणारे म्हणून ओळखले जातात. या सर्व घडामोडीमुळे हा सर्व प्रकार बावरी यांच्यावर खोटे आरोप लावून अडकवण्याचे एक सुनियोजित षडयंत्र आहे, असा आरोप करण्यात येत आहे. हिंदू एकता आंदोलन पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री रामसिंगभाऊ बावरी यांनी तात्काळ सिव्हिल सर्जन यांना फोन करून दुसरी रुग्णवाहिका मागवली, परंतु तोपर्यंत एक तासाची अमूल्य वेळ वाया गेली होती. जखमी वृद्धाच्या जीवाशी हा खेळ होता, असेही उपस्थितांनी स्पष्ट केले. याबाबत सदर कंत्राटी महिला नाहील खतीब व चालक सागर कदम यांच्या विरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकाराची सविस्तर चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी. तसेच दोन धर्मात तेढ निर्माण करणाऱ्या समाजकंटकावर सुद्धा कारवाई करावी. तसेच आमच्या नेत्याची बदनामी करणे व हिंदू मुस्लिमांमध्ये वाद लावण्याचा प्रकार आहे. महाराष्ट्र सरकारने खोटी तक्रारी देणारी महिला जिहाद वृत्ती व धर्मांध असून गृह विभाग चौकशी सखोल चौकशी करून कठोर कारवाई करावी. हिंदू एकता आंदोलन पक्ष धुळे शहर जिल्हाप्रमुख श्री मनोज घोडके, अजय माळी, जितेंद्र सोनार, भरतसिंह राजपूत, विश्वजित कारभारी आणि पदाधिकारी उपस्थित होते.